घोळाची भाजी आणली मी आज. घोळाची भाजीची रेसिपी कशी बनवायची ती बघूया आणि साफ पण कसं करायचं ते पण बघून घेऊया. हे बघा, हे असं जे असतं ना, असं वेल असल्यासारखी भाजी असते हे वेलासारखी. मग ह्याला खाली बारीक छोट्या छोट्या मुळा असत्या ती, त्या अशी मुळा तोडून काढायच्या. जास्ती जरा जुनी कडक निब्बर दे वाटत असेल ना, त्याचे देठ पण नाही घ्यायचे, काड्या कवळे कवळे असलेले सगळे घ्यायचे. ही भाजी चांगली असते खायला, पौष्टिक असते. हे उन्हाळ्यामध्ये चांगलं असतं खायला, थंड असते शरीराला चांगलं. लोह, कॅल्शियम, जीवनसत्व हे असं सगळं ह्या भाजीमध्ये भेटतं. पौष्टिक असते हे भाजी खायला. हे एक वेळा आणून भाजी तुम्ही करून खावा. हे घोळाची भाजी असा पदार्थ आहे, म्हणजे हे कसं आहे, हे रानभाजी आहे. हे कसं असं जमिनीवर वेल पसरून असतं ह्याचं, त्याच्यामुळं ना ह्याला चिखल माती असते. असं चांगलं झटकू झटकून घेऊन ना चांगलं साफ केलं पाहिजे, मग नाही तर ते माती बी ती जाऊ शकते. 4-5 पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊन बारीक छोटे छोटे चिरायचं. आपली भाजी घोळाची भाजी करण्यासाठी तवा ठेवला मी गॅसवर गरम करायला. आता तेल टाकून घेते मी, 2 चमचे तेल टाकते. कसं आहे, जरा जास्ती तेल असलं की चमचमीत भाजी चवीला चांगली लागते. हे बघा, तेल गरम झाले, आता हे कांदा टाकून घेते. हे भरपूर खूप सारा कांदा असला ना भाजी पण चवीला चांगली लागते. व्यवस्थित मस्त असं कांदा परतून घेऊ आता. छान चांगलं परतूया ह्याला मस्त व्यवस्थित ब्राऊन कलरचा होईपर्यंत, चांगला सोनेरी कलर येईपर्यंत परतायचे त्याला. हे बघा, चांगला कांदा अधूनमधून परतून घ्यायचा, खालीवर अधूनमधून परतून घेतलं ना चांगलं मस्त खमंग भाजतं याला कांदा. हे बघा, आता कांदा मस्त परतून झाला ब्राऊन कलरचा. आता त्याच्यासाठी आपण ही डाळ भिजवून घेतली होती तुरीची, ही डाळ टाकून घेते त्याच्यामध्ये कांद्यामध्ये. कांदा कसा मस्त परतला ना चवीला चांगलं लागतं, मस्त वास कसं येतं घमघमाट कांदा तळायला. व्यवस्थित मस्त कांदा परतून घेतला ना चांगली चव येते भाजीला आपल्या ह्या घोळाची भाजी घेतली एकच. हे बघा, असं परतायचं त्याला. डाळ भिजू घालून घ्यायची तुमच्याकडे वेळ असेल तर. जर नसेल वेळ तर थोडीशी शिजवून घेतले तरी पण चालतंय. एक वाफ काढून घेतली तरी, स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने. हे का ही भाजी मी स्वच्छ 2-4 पाण्यात धुवून बारीक कट करून घेतले. आता हे भाजी पण टाकूया आपण डाळीवर. हे बघा असं मस्त. आणि त्याच्यातच चवीनुसार तिखट टाकूया. तिखट कमी जास्ती तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाका. माझं तिखट जरा तिखटाला कमी आहे म्हणून मी टाकून घेते थोडंसं जास्त. हे मीठ पण टाकूया चवीपुरतं. पुन्हा असं परतून घेऊया. तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर हिरवी मिरची पण टाकून घेऊ शकता, नसलं तर असं लाल तिखट टाकलं ना तरीसुद्धा चालतं. भाजी एकच नंबर लागते खायला. हे बघा आता आपली भाजी बनवून तयार आहे खाण्यासाठी. कसं मस्त झाल्या भाजी बघू शकता तुम्ही. हे असे भाजीला ना तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता, नसेल तर थोडासा कारळाचा कूट पण टाका. जरी नाही पण टाकलं तरी चालतंय.